नमस्ते, मी रसना रमेश धेडकर, सामाजिक कार्यकर्ता, जालना. मी परत तुमच्याशी बोलायला आली याचं कारण की सध्या महागाई खूप वाढलेली आहे. काल मी दुकानात गेले आणि पाच हजार रुपयाचा किराणा घेतला तर तो साध्या एका छोट्या पिशवीतसुद्धा आला नाही. प्रचंड महागाई वाढलेली आहे. तांदूळाचे भाव शंभर रुपये किलोच्या पुढे गेलेले आहे. डाळी महागलेल्या आहे. सगळे भाव शंभर रुपये किलोच्या पुढे गेलेले आहे. आणि या सगळी ही लिस्ट वाचताना असं वाटत होतं की सामान्य माणूस हा आता कसा जगणार. या महागाईकरता नेत्यांनी मोर्चे काढले, निवेदनं दिले, पण तेवढ्यापुरतीच, नंतर त्याची वाच्यतासुद्धा केली नाही. आपलं सरकार हिंदुत्वाचं आहे आहे हिंदुत्व, पण तुम्ही निदान बंधुत्व तरी पाळायला पाहिजे ना, की तुमच्या ज्या बंधू भगिनी आहे ज्या महागाईमध्ये होरपळल्या जात आहेत, तर महागाई थोडी कमी करावी. औषधापासून, तेलापासून, किराणापासून सगळंच महाग झालेलं आहे. गरिबांशी बोलता बोलता त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं, बाई खूप महागाई झाली आहे, तुम्ही आम्हाला जे पैसे देता कामाचे ते आम्हाला किराणा किराणा आणायलासुद्धा पुरत नाही. हे असं का? तुम्ही कशासाठी सगळ्यावर एवढे टॅक्स बसवलेले आहे? सग तुम्ही सरकार स्वतःला मायबाप म्हणता जनतेचे, मग हे मायबाप आमच्यासारख्या जनतेला का बरं त्रास देतात? आता दिवाळी आली आहे, दसरा आला आहे, कमीत कमी वस्तू सगळ्यांना घेणं आवश्यक आहे आणि त्यात ह्या महागाईने अकराळ विक्राळ रूप धारण केलेलं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की महागाई सरकारने कमी करायला पाहिजे. जे टॅक्स लावलेले आहे ते टॅक्स कमी करायला पाहिजे आणि सामान्य लोकांना थोडासा दि दिलासा द्यायला पाहिजे. असं म्हटल्यावर सरकार म्हणतं रेशनच्या दुकानात आम्ही शिधा देतो ना. अरे रेशनच्या दुकानात तुम्ही गरिबांसाठी शिधा देतात, मध्यमवर्गीयांनी जावं कुठे? श्रीमंतांना त्यांची गरज नाही. ते टॅक्सही भरतात, महागाई सहन करतात आणि आपले उद्योगही करतात, पण मध्यमवर्गीय हा कुठेच जाऊ शकत नाही. एवढं सगळं करून गॅसच्या किमती वाढवल्या, कोणी चुलीवर स्वयंपाक करूनसुद्धा निदर्शनं केली, पण केव्हा नेते सांगतील तेवढं, नेत्यांनी बंद केलं की बस. पण याचा पाठपुरावा कोणी करत नाही. तर याचा पाठपुरावा व्हायला पाहिजे आणि सगळ्या नेत्यांनी, सगळ्या अधिकाऱ्यांनी आणि सरकारने या महा महागाईकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि येत्या दिवाळीमध्ये थोडी तरी स्वस्ताई करायला पाहिजे की जेणेकरून आमची जी मध्यमवर्गीय जनता आहे, जी गरीब जनता आहे, ही चांगल्याप्रमाणे चांगल्या प्रकारे दिवाळी साजरू साजरी करू शकेल. नाहीतर मग जर महागाईमध्ये ही जनता होरपळल्या गेली तर तुमच्यासमोर फटाके फुटल्याशिवाय राहणार नाही. कारण लोकं आतून खूप परेशान आहेत, परंतु सरकार ऐकायला तयार नाही. यांचं वरचं राजकारण, यांचे नेत्यांचे येणे जाणे, पक्ष बदलणे, एकमेकांशी भांडणे, एकमेकांवर अरेतुरे करणे आणि आम्हाला निवडून यायचं म्हणून त्याच्या मागे लागणे, पण सामान्य जनतेच्या प्रश्नाकडे कुणीही सरकार लक्ष देत नाही. तर येत्या दिवाळीपर्यंत महागाई ही कमी झाली पाहिजे असं माझं मत आहे आणि त्याकरता एक निवेदनसुद्धा मी कलेक्टरला देणार आहे.